साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः.
पाटलीबाई, पाटलीबाई पाया लागतो, तुमच्यासारखा गुरु भेटला, या बालकाले पंढरी भेटली. पाटलीबाई काय विचार आहे तुमचा लग्नाचा?
कशाचा विचार? काय काय वेडा झाला का तू?
तुम्ही तुमचं लग्न झालं पाटलीबाई, आता दुसऱ्या लग्नाचा विचार करा,
कोणाच्या लग्नाचा? आधीच एक लग्न करून जीवाला त्रास होऊन गेला, त्याची सजा आतापर्यंत भोगत आहोत आम्ही.
आता दुसऱ्याचा फायदा करा.
कोणाबद्दल बोलते तू?
पोरगी घरातच आहे आपली मंदा, मंदाकिनी
नाव नको काढू त्या मेलीचा.
मेली. कधी मेली की म्हणजे काम केली त्याचे धंदे. आता मी कोणाबरोबर लग्न करीन?
ए चुप, इकडे. ते त्या ग्रामपंचायतीची चपराशीन झाली ना तेव्हाच आम्ही तिला कामावून काढून टाकलं.
कायले काढल्याची तिच्या बरोबर माझं लग्न लावून दिले असत्या तर मी घराच्या बाहेर काढलो होतो. तुझी पोट गेली तिथे
गेली नसणार. तुला काय करायचं आहे रे?
मंगांपासून म्हणतो लग्न करत आहे, लग्न करत आहे. पाटलीबाई एक पुण्याचं काम करायची, तुम्ही मराच्या पहिले आमचं लग्न लावून द्या.
हा.
वाटल्यास तुमची समाधी तुमच्या मंदिरात बांधतो, रोज अगरबत्ती लावतो. जय देव जय देव जय गोदा पाटील.
मूर्ख लेखाचा.
डायरेक्टर साहेब, अजी ओ डायरेक्टर साहेब, अजी आकाजी घरी डायरेक्टर.
बरा झाला हे आलीस तर, नाही तर गावभर फिरायला लागला असता मले. नाही गाव काना पाटलीन बाई.
ए इकडे ये. काय ग, गेली होतीस ना त्या सरपंचीच्या मागा मागा?
आता पाटलीनबाईची आठवण आली म्हणून आलो बाई. तुम्ही म्हणता तर जातो बापा.
ए
थांब नाही, थांब म्हणते तर थांबच काम नाही, नाही तर लग्नाच्या गोष्टी राहून जातील. नाही गाव काना पाटलीन बाई.
इकडे मला सांग, त्या सरपंचीनले जेवणाचा डबा कोणाच्या घरून जातो?
हा? बोला पाटलीनबाई. मला ए, नाही नाही नाही.
या घरातून जाते, या या घरातून डबा जाते. मी स्वतःच्या कानानं पाहिलो, आता डोळ्याला खरं
हा?
म्हणजे हा बबन्या जे सांगून राहिला हा चेष्टा तर नाही करत आहे ना?
हा? नाही नाही पाटीलबाई, तुम्ही कोणाच्या बोलण्यावर विश्वास ठेवता?
हा
खोटं सांगून राहिला हा.
हा
नाही नाही, या घरातून जाते, मी स्वतःच्या डोळ्यानं पाहिलो.
हा?
हो
बबन्या सांगत आहे ती जर गोष्ट खरी निघली तर बबन्या,
हा गोष्ट जर खरी निघ खोटी निघली ना तर माझी तलवार ना तुमची मुंडकी, तुमची तलवार ना माझी मुंडकी.
म्हणजे आज मी जातो आणि बघतोस की या घरातून डबा नेणारा व्यक्ती आहे कोण.
लवकर नको या,
तू सबूत आहेस या गोष्टीचा, लक्षात ठेव, नाहीतर या बबन्याची ना मी
नाही नाही पाटीलबाई, पाटीलबाई
पाटलीबाई लवकर नको या म्हणलो, नाही तर लग्नाच्या गोष्टी राहून जातील.
चुप रे. पाटीलबाई, तुम्ही कोणावर विश्वास ठेवून राहिला आणि कुठे जाऊन राहिला? थांबा तुम्ही इथं, कोण नाही नेट डबा गिबा.
म्हणजे तू सरा नाही, बबन्या राज विश्वास ठेवून पाहायचंच आहे
आजी ऐका ना जी.
हो जा जा लवकर जा तुम्ही पाटलीबाई, लवकर लवकर नको या म्हणलो, लवकर या.
मला.
डंग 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 डंग।
सत्यानाश, पुरा सत्यानाश केला तुला.
काय तर सत्यानाश केलो?
अरे तो डायरेक्टर चांगला डबा नेऊन देत होता सरपंच पहिले, तुला सारा खेळ खराब केला.
हा, काही खेळ खराब केलो नाही. असा जर बोललो नसतो तर हे मेटाडोर बाहेर गेली असती का? मी काही पाहिलो नाही ना, मला काही माहित नाही.
नाही बाबड्या.
डंग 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 डंग.
मस्त मस्त मस्त. गेली गेली पाटील गेली.
गेली. म्हणजे माझा बाप खूपच घाई करून राहिला लग्नाची.
हो बोल. हो रे, या वयात लग्न करतो म्हणते तुला बाप?
त्याच्या लग्नाची नाही, माझ्या लग्नाची.
मग असं असं
म्हणजे तुला नवरा कसा पाहिजे?
मले मले पाहिजे स्वप्नातला राजकुमार, तो असा घोड्यावर बसून येईल.
हा हा, तगडक तगडक तगडक.
बहुत झाला ना? अरे त्याच्या हातात राहील तलवार. अरे मोठ्या मोठ्या पुढाऱ्याला तर नाही, पण वाघाले बी भेणार नाही. हा
सरळ सांग ना, ये शिकाऱ्याबरोबर लग्न लावतो म्हणून.
शिकारी नाही पाहिजे,
मग
राजकुमार पाहिजे, राजकुमार.
एवढ्यान काय नाही येलं त्याचे आरशामध्ये तोंड पाय ना डोंबळे.
हो रे शायन्या, हा सारा उजेड पुऱ्या गावात तू असता पडता नाही उजेड पाड्या.
हा
हा? अरे माझ्या स्वप्नातला राजकुमार रोज चार चार लिटर दूध पचवून टाकल आणि गावातल्या मोठ्या मोठ्या सांडाशी लढाई करन.
हा हा,
हा
तुझा लग्न एखाद्या गायच्या गोऱ्याबरोबर लावून टाक.
बाबड्या,
अरे एकटा तरी माणसाचा गुण पाहिजे का नाही तुझ्या होणाऱ्या नवऱ्यामध्ये?
अरे अशी फुरताई राहील ना त्याच्या अंगात, असा सडनरी चढन आणि फटनरी उतरन.
हा, हे बंदरी बंदरासोबत नाही तर माझ्यासोबत लग्न करणार आहे?
हा बाबन्या,
तुला असा नवरा पाहिजे का? बसता लाट कुत्ता बुकी मारणारा.
अरे हाय, त्याला ते मी आपल्या दारात बी उभी करणार नाही. हा
मग जमते ये म्हणजे आपला जमते. तू मला किती बदा बदा लाता मार, मी तुले होऊ नाही ना हाय नाही म्हणत.
काऊन तर?
काय झालं लहानपणी नाही का ते पोरं येत बनबन म्हणली का मारली लात, बनबन म्हणली का मारली लात.
हो हो
मी काहीच नव्हतो बोलत.
काऊन तर?
माझं नाव थोडाच बनबन आहे, माझं नाव तर बबन आहे.
हो अरे बाबड्या, मोठा हुशार आहेस तू, मोठा हुशार आहेस.
हो पण म्हणजे बापरे, त्या दिवशी तलवार धरलीस ना हातात, का मस्त झाशीच्या राणीवर दिसत होती तिचे.
हा हा हो ना, मस्त काम करतो ना मी नाटकात.
हो मस्त करतेस का लावू मग?
मग हात नको लावू, चुप रे.
नाही मस्तच काम करतेस, कोणताही काम मस्तच करतेस, पण गाण्यामध्ये तर पुरी पोचकतेस.
मस्त मस्तच काम करतो नाही? हा मस्तच. तू काय बी पण बघ, मला ना भाषण गिसन मस्त पाठवते, पण गाणं म्हटलं का पोचकते.
हा मी मी शिकवू शकतो ये,
भोवन्या, शिकवणं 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 गाणं.
पण आपल्याला दिवसाला जमत रे बाप्पा, रात्री म्हणशील तर कधी तयार आहे मी.
हा ए नाही नाही, माय माय नाही म्हणते.
हा आपल्या बापाला बोलाव.
मी बापाला घेऊन येते.
हो हा ठीक आहे ठीक आहे.
शिकव ना गाणं, शिकव शिक शिक.
हो मस्त गाणं शिकवतो, काही चिंता करू नको.
हा मस्त शिकव.
हो असा शिकवतो.
हा हा शिकव ना.
कसा शिकवू गाणं सांग ना. शिकवतो ना गाणं कसं.
अरे असा गाणं शिकव, असा गाणं शिकव का फलकला पाहिजे रोल.
<laughs> तुझा असा गाणं शिकवतो, तुले असा गाणं शिकवतो चांगला चिरत गेला पाहिजे. रोल काय आवाज
शिकव कुठून काढायचा
सध्या का नाही तोंडातूनच काय. हा घे.
काढतो पाय आता मस्त जमते बिलकुल.
हा शाबास मन पायताल शाबास पहिलवान.
आहा आह.
असा गाणं राहते का? चांगला प्रेमानं गाणं झाला पाहिजे. हा <laughs> प्रेमा प्रेमानं किती येल पारदेश.
प्रेमानं नाही गाणं म्हणतो ना आता पाय तू
मन ना मन ना मन मन मस्त मजा येईल अशी मन. हो येल गेला कशी हशी हशी गाणं म्हणत असत.
म्हणून राहिली ना.
मन हात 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 लाव का नको लावू?
ऍक्शन गिक्शन करायला लागते का नाही? हा?
चाललो मी नाही शिकवत.
नाही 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 बोट पाय बोट बोट बोट.
अबे हा बोटो का बे? मन येल पडी.
यौवनाचा
कायचा येवला का कायचा येवलाचा चांगला
तूच तर म्हणला ना प्रेमा प्रेमानं मन म्हणून.
येल पाडू पाडू
असाच जमते मला. शिकवायचं असेल तर शिकव.
नको शिकू. मन नाही.
पागल असं नको करू.
I love you
हं?
एका जोड म्हणलो I love you. हा हा
तू गाणं म्हणून पाय पाय आता पाय हा
हा
करतो पाय आता.
हा
माझ्या गुलाब फुला
कौला खाली पडतील पाटलींच्या वाड्यातली. प्रेमाने घेना का म्हणू का हात नको लावत आहे.
घे गेला ला ला गेला ला ला गेला. हात लावू का नाही? गाणं म्हणू देशील का नाही?
मन तूच म्हण, मी येथे थांबतो.
ये ना ये ना ये ना. माझ्या गुलाब फुला
हे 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 हे
ला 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 ला. गोड गोड बोलून तू मजला फसवला.
एक नजर बघना, एक नजर बघना मला, एक नजर बघना.
माझ्या गुलाब फुला.
हे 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 हे
ला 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 ला. गोड गोड बोलून तू मजला फसवलंस रे.
हे मी तुझा राजा ग तू माझी राणी, राहू दोघ आनंदाने, हो हो राहू दोघ आनंदाने. हे मी तुझा राजा ग तू माझी राणी, राहू दोघ आनंदाने, राहू दोघ आनंदाने. संसार सुखाची सपने बघून आलीस तू माझ्या जीवनी, हो आलीस तू माझ्या.
कसं सांगू तुला.
हे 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 हे
ला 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 ला. गोड गोड बोलून तू मजला फसवलंस रे.
एक नजर बघना मला, एक नजर बघना मला, एक नजर बघना मला, एक नजर.
पहिल्याच नजरेत तुम्हाला हे मन माझं तुझ्यावर बसलं, हो मन माझं तुझ्यावर.
पहिल्याच नजरेत तुम्हाला हेर, मन माझं तुझ्यावर बसलं, हो मन माझं तुझ्यावर बसलं, प्रेम करून तुझ्यावर, तुला मी आता हेरलं, हो तुला मी आता हेरलं, कसं सांगू तुला.
हे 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 हे.
ला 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 ला, गोड गोड बोलून तू मजला फसवलं. असा गाणं जमला म्हणजे रोज झलकते नाही.
मस्त जमला.
असं गाणं शिकवत जा पाय रोज.
तू रोजच येत जा माझ्या जवळ.
मी रोजच चालली करतो, काय मस्त.
ए मंदे दार खोल.
अबे थांब ना थोडा वेळ.
काय बबल्या, पाटलींच्या घरी रोज जागा मस्त येते चालू करत
ए बबन्या दार खोल.
अबे थांब ना बे.
रोज लोक येत राहते, फालतूचे लोक येत राहते हिच्या घरी.
आधी बे. आपण गटारावर जाऊन करू.
ए बबन्या दार खोल.
नाही नाही नाही, येते चालू करून मस्त.
कोण बोलू काय बे?
अरे थांब ना, ते एवढी कोणती खाई आहे मरून राहिला का?
बस बस.
ए मंदे कोणाचा आवाज येतोय वाड्यात? दार खोल.
म्हणजे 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 ना कोण म्हणजे?
मंदे, मंदे दार खोल. मंदे,
हा
बबल्या पाटली
ए मंदे दार खोल.
बबल्या, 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 मी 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 चाललो बाय पाटली, मी आलो.
कुठे गेला बबन्या? बबन्या, बबन्या कुठे आहे मंदे? मंदे, बबन्या.
पाटील बाई, मी त्याला म्हणलं पाटली यंदा मस्त भडकन, तुला मस्त पेडसवान
हा हा, बहुत भडकली आहो मी आता. आता मी त्याला पेटवल्याशिवाय सोडणार नाही आहो.
पराला तो पराला पराला
पराला मी किती वेळची दारावर उभी होती, पडताना मला दिसला कसा नाही तो?
अजी आधीच पराला जी.
म्हणजे तू खोटी बोलून राहिलीस. थांब.
नाही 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 पाटील बाई, अजी ऐका ना जी, अजी पराला, अजी ऐका ना.
ए
बबल्या, बबल्या कुठे गेला? बबल्या,
बबन्या, बबन्या, हा
पाटील बाई, पाटील बाई, आता आता त्या मागच्या भिंतीवर चेंगला आणि गेला.
चेंगला.
चेंगला चेंगला.
पाटलीच्या वाड्याच्या भिंती काय एवढ्या लहान आहे का चेंगासाठी? म्हणजे तू जास्त शानपण करू नका सर.
अजी मायची आणजी मायची अजी ऐका ना जी पाटील बाई, अजी हालू नको, डोलू नको, गाडी
तुझ्या माहिती आणि माहिती. बबन्या, तू जर हाती लागला ना बबन्या, आज नाही तुझ्या खिमा केला का नाही.
पाटील बाई, मी सांगतो तो पराला
हा. तू शानपण करू नको बबन्या. बबन्या म्हणजे तो गेला कसा मला विचारता.
पराला जी खरं सांगून राहिलो पराला, अजी पराला. तुम्ही जाऊन पहा, तुम्ही वर पहा, जाऊन पहा.
हो? बबन्या, ए बबन्या, बबन्या, ए बबन्या,
पाटलीशी कुठं बोलतो नाही, पाटलीशी कुठं बोलतो तू?
बाबड्या, तू खोटा बोललास माझ्यासोबत.
हा का खोटा बोललो?
तू म्हणला ना की मला डबा घेऊन गेले, मग गेले तर मला दिसले का नाही?
खोटा का बोललो?
हा
पाटील डबा धरून गेलेला लगेच आले.
लगेच आले म्हणजे मग मला दिसले कसे नाही?
का उतरले? ते उतरले असेल तर तिथंच बसून राहतील का?
कोणत्या डब्याबद्दल बोलत आहेस तू?
मी संडासचा डबा म्हणत होतो.
चला दोघाही जण निघा घराच्या बाहेर, चला निघा.
अरे जातो जातो. हा, अरे ज्या घरात नोकर माणसाची इज्जत त्यांना पाटील बाई मामा.
शाबास,
अरे अशा घरात आपण पण राहत नाही म्हटलं.
बरोबर.
हम्म, ग्रामपंचायतीची चपराशील हो, मजाक हो का?
हा
हा चल बाबऱ्या, मी आव सोबत.
हा चाल
बोल बोल बोलतो.
पाटील तू धरून ठेव.
हा मी आव, बोल.
पाटलीबाई जाता जाता एक सांगून ठेवतो, अरे घरात एक तरी संडास बांधा, पाटील बाई जाणार नाही.
हा.